You all, welcome back to my channel. या कोणी असेल बघत तर या लाईव्हला. मी आज तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे. एक दोन पदार्थ, एक पदार्थ दाखवणार करून आणि आत्ता मी मार्केटमधनं काय घेऊन आले ते दाखवणार आहे. मला काल खूप ताप आला होता, असं घाम भरभरून असं घाम आला आणि ताप आला, तर डॉक्टरांकडे जाऊन आले. आत्ताही म्हणजे असं बेंबीच्या वरती इथे असं दुखतंय, इथे पोटाच्या इथे ना दुखतंय, त्यामुळे जिमला वगैरे मी काही गेले नाही. या तुम्ही तोपर्यंत मी बाकी तयारी करते. तर मी आता बनवते आहे मुरमुरा. हा बघा, हा आहे एक, एक आहे तो रागीचा मुरमुरा आहे आणि एक आहे तो ज्वारीचा मुरमुरा आहे. तर आमच्या इथल्या रिलायन्स स्मार्ट बाजारमधनं मी हे मिलेट्स म्हणतात हे घेऊन आले. मिलेट्स अँड मोर बाजरा मुरमुरा आहे हा. हा बाजरा मुरमुरा घेऊन आले आणि हा रागीचा आहे. कशी कशी उभी राहिले आज मी. काल म्हणजे पूर्ण फ्लॅटच झाले होते, अजिबात मला उठता सुद्धा येत नव्हतं. काल रात्रीतनं जो डॉक्टरनी डोस दिला त्याच्यानंतर आता मी उभी राहू शकते. तर आता मी बनवते आहे मुरमुरा खाण्यासाठी. बनवून ठेवते म्हणजे मग कधी पण भूक लागली तर आपण हे मुरमुरे बनवून ठेवलेले असले की खाऊ शकतो. तर माझी एक सोपी मेथड आहे, त्या सोप्या मेथडनेच मी बनवते आहे. हाय, कोणीतरी बघतंय, हाय म्हणा. तर मी आज बनवते आहे हे बघा, मुरमुरा बनवते, मिलेट्स. मिलेट्स म्हणजे आजकाल मुरमुरे सुद्धा मिलेट्सचे बनव बनतात. म्हणजे हे आहेत रागीचे, रागी आणि बाजरी. हे रिलायन्स स्मार्ट बाजारमध्ये मिळतात. काल मला बरं नव्हतं, आता मी परत सांगते, रिपीट करते, कारण की मी आपका दीवाना हूँ, हाय लाईक, thank you. आपका दीवाना हूँ डॉन, thank you. माझ्या बेंबीच्या इथे ना असं इथे आता असं खूप दुखतंय. तर रिलायन्स स्मार्ट बाजारमध्ये गेले होते, तिथनं हे मिलेट्स घेऊन आले. याला आता मला फोडणी द्यायची पटकन, पहिले ते काम करून बडबड करत नाही आता. तर मी एकदम सोप्या पद्धतीने बनवते. मी याच्यात तडका बनवते, तर पटकन बनवून घेते. हे काय मी अगदी खूप तामझाम करणार नाहीये, पटापट बनवते. तर मी तीन पळ्या तेल घेतलेलं आहे. ते गरम झालं की आपण त्याच्यात तडका तयार करू. काय म्हणतायत? अ, क्या कर रही हो? मैं अ, ये मिलेट्स है, मिलेट्स मिलेट्स का मुरमुरा बना रही हूँ, क्योंकि मेरी तबीयत कल बहुत ज़्यादा ख़राब हो गई थी, तो मैं बहुत ज़्यादा हेवी हेवी और मसालेदार खाना खा नहीं पाऊंगी. तो डॉक्टर ने बोला कि एकदम नारियल का पानी पीने को बोला है. तो ये मैंने पहले डाला जीरा, फिर ये है रागी और हल्दी, फिर मैं डालूंगी इसमें हींग और ये बन गया हमारा तड़का रेडी. फिर कड़ी पत्ता और जो मिलेट्स है, ये देखिए, ये मिलेट्स है हमारे. दूसरा भी पैकेट मैं खोल के रखती हूँ. आप भी इस तरीके से बना सकते हैं मसाला मिलेट्स का चिवड़ा. ये एकदम डाइट के लिए प्रॉपर है, कम कैलोरीज है.
सो ये एक पैकेट मुझे पच्चीस रुपए को मिला है. तो अभी मैं ये रागी और ये बाजरी दोनों का मिक्स कर रही हूँ, मुरमुरा. तो अगर आपको डाइट का चिवड़ा चाहिए तो मुझे ऑर्डर दे सकते हैं आप. I am mixing both of this, दोनों को मिक्स करती हूँ अच्छे से और उसके ऊपर ये डालूंगी तड़का. सो आप मुझे ऑर्डर दे सकते हैं, ये ऐसे <coughs> चिवड़ा बना के चाहिए, डाइट का चिवड़ा, मुरमुरा बोलते हैं इसे, मुरमुरा. बस इतना सा सिंपल बनाती हूँ मैं. ये बना के आप रख दो, ये आप दो हफ्ते तक खा सकते हैं ऐसा बना के, डाइट के लिए. ये है रागी के मिलेट्स, देखिए ये ना आजकल रिलायंस स्मार्ट बाजार में मिलते हैं. तो अभी मैं वहाँ गई थी रिलायंस स्मार्ट बाजार, मैं ज़्यादातर वही जाती हूँ. वहाँ पे सस्ते में मिलता है, एक के ऊपर एक फ्री रहता है, बहुत सारी चीज़ों के लिए एक के ऊपर एक फ्री रहता है. अभी इस पे हम डालेंगे नमक, थोड़ी सी लाल मिर्च powder, and we will mix it mix it mix it.
मैं हाथ से मिक्स करती हूँ, अच्छे से होगा हाथ से मिक्स. वाव, बघा बनवला की नाही मस्त. टेस्ट करून बघूयात आपण थोडासा. बघा, हे मी बनवून ठेवलंय. सिंपल. गुजराती आती है? गुजराती गुजराती इतनी नहीं आती. ये हमारे घर का नारियल है. अभी मैं जब गई थी ना रिलायंस स्मार्ट बाजार, वहाँ से आते वक्त नारियल गिर गया था पीछे, यानी आ, हमारे गार्डन में गिर गया था वो. ये कितना बड़ा है देखो साइज में. ये भी नारियल भी आपको चाहिए तो मिलेंगे हमारे यहाँ. ये थर्टी फाइव रुपीज़ को बेचते हैं. बाहर कितना रेट है मालूम नहीं मुझे. अभी मैं दिखाती हूँ आपको मैंने क्या लाया रिलायंस स्मार्ट बाजार से. तो चलो दिखाती हूँ मैं. ये पहले रख देती हूँ जगह पे.
हे बघ, मी हे घेऊन नारळाचं पाणी, नारळ आत्ता मी घरी आले तेव्हा पडलं. त्याच्या आधी जेव्हा मला चक्कर येऊन मी डॉक्टरांकडे ॲडमिट झाले ना, त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं नारळाचं पाणी पी. मग मी हे नारळाचं पाणी घेऊन आले आणि आता हे पिणार आहे, कारण की it's acts as a saline, सलाईनसारखं आपल्या शरीरावरती काम करतं. तर ते माझ्या असं बेंबीच्या वरती दुखतंय ना पोटात, की हेवी ॲसिडिटी आहे असं म्हणतात. खूप ॲसिडिटी असली पोटात तर नारळाचं पाणी मस्त आहे पिणं. आणि मी जी गोळ्या घेते ना त्या अँटीबायोटिक्स आहेत. अँटीबायोटिक्स जर तुम्ही घेत असाल, म्हणजे आता मला परत म्हणजे काल चक्कर आली आणि घाम आला, ताप आला भरपूर, तर त्यावेळेला मला डॉक्टरांनी हे ते म्हटले सलाईन लावण्यापेक्षा नारळाचं पाणी पी. ते नारळाचं पाणी मग घेऊन आले मी. ते रिलायन्स स्मार्ट बाजारमध्ये असं आता आजकाल बाटलीत पण मिळतं. हे बघा असं. तुमच्याकडे घरी कोकोनट नसेल तर मी, आमचा आहे घरात कोकोनट, पण नसेल तुमच्या घरी कोकोनट तर असं मिळतं. हे दोन तीन बाटल्या प्यायचं जेव्हा तुम्ही ताप वगैरे येऊन पडाल माझ्यासारखे. मला खूपच जास्त ताप आला, अशी मी थरथरत होते, literally I was shivering like this. आणि तशा अवस्थेत मी गाडी चालवली, डॉक्टरांकडे गेले आणि म्हणजे लिटरली सकाळी माझ्या हातातनं भांड, हातातलं भांडं पडलं, इतका मला ताप आला. आणि अशी मी म्हणजे हातात भांडं जे उचललेलं होतं ना ते पडलं एकदम. डॉक्टरांना पण तेच सांगितलं, एवढा ताप आला अचानक. मग डॉक्टर म्हणले नारळाचं पाणी पी. मग नारळाचं पाणी पिते आता, कारण सलाईन वगैरे लावावं लागणार होतं, इतकं अशक्तपणा आला म्हणजे अचानक. मी आता हे माझ्याकडे हर्बल लाईफचं भांडं आहे, त्याच्यात हे नारळाचं पाणी काढते. प्युअर नॅचरल नारियल का पानी होता है, यही पीना है. कारण तुम्हाला तुम्ही जर रिमोट कंट्रीजमध्ये किंवा कुठेतरी रिमोट एरियामध्ये राहत असाल तर इन्स्टंट तुम्हाला नारळ नाही मिळू शकत ना, तर मग असं नारळाचं पाणी सुद्धा घरात आणून ठेवू शकता. जेव्हा आजारी असता तेव्हा असं नारळाचं पाणी सिप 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 करून प्यायचं.
तर जेव्हा तुम्ही पण आजारी असाल ना, जा रिलायन्स स्मार्ट बाजारमध्ये आणि हे घेऊन या. म्हणजे मी म्हंटल जाऊ दे, सलाईन लावण्यापेक्षा हे आणलेलं कधीही बेटर. आणि आपल्याला काय नारळामध्ये इंटरेस्ट, म्हणजे आजारी असताना नारळाच्या बाकीच्या खोबरं बिबरामध्ये नाही, त्याच्या पाण्यामध्ये ताकद असते, त्याच्या पाण्यामध्ये सलाईन सारखं गुण असतात, ज्याच्यामुळे तुमचे पोटाचे आजार जर काही असतील तर ते कमी होतात. हाय किंवा असं ताप वगैरे आला असेल तर तो कमी व्हायला मदत होते नारळाच्या पाण्याने. सिरीज भरपूर प्यायचं नारळाचं पाणी आजारी असताना. थोडीशी शुगर घालतात का याच्यात असं मला वाटतंय. अकेले अकेले, अरे बीमार हूं मैं, कल बहुत ज्यादा फीवर आया था. मैं तो कभी भी नारियल का पानी ऐसे लेके पीती नहीं, क्योंकि हमारे घर का नारियल है ये देखो. लेकिन बहुत बीमार पड़ गई कल, फीवर आ गया, उसकी वजह से ये वाला पानी मंगाया. तो आप भी अगर कहीं रिमोट कंट्रीज में रहते हो ना, तो ये ऐसे लाके रखो, कोकोनट का वाटर. इसमें नींबू निचोड़ना है. शहाळ्याचं पाणी असतं ना, त्याच्यात लिंबू पिळायचं, ते प्यायचं जेव्हा तुमचं पोट दुखतं तेव्हा. और जितना पानी पी सकते हो उतना पियो नारियल का पानी. मैं पुणे से हूँ. तो आज मैंने आपको दो चीजें दिखाई, एक तो ये रागी और बाजरे का जो अ, ये है, उसका मैंने चिवड़ा बनाया, अभी अभी बनाया आपके सामने ही. तो वीडियो को रिवर्स करके देखो.
ये देखो, ये बना के रखा है रागी और बाजरे का मुरमुरा. तो डाइट वगैरह करते हो मेरी तरह तो ये बना के खाओ मुरमुरा. नारियल का पानी पियो, कोकोनट वाटर. मैं आपके सामने इसलिए पी रही हूँ क्योंकि मेरे पेट में बहुत आज दर्द हो रहा है, तो मैं ये आपके सामने ही पीती हूँ नारियल का पानी. वाओ, हे पूर्ण पाणी मी फिनिश केलं. हे रिलायन्स स्मार्ट बाजारमध्ये मिळतं, तिकडनं आणा आजारी वगैरे पडलात तर. काय कारण काय होतं, आता मी इथे एकटी किती करणार ना. आता हा म्हणजे घरात नारळ असला तरी मला ह्याला सोलायचं, फोडायचं, त्याचं पाणी प्यायचं, ह्याच्यासाठी आत्ता माझ्या अंगात ताकद नाहीये. ताप आल्यामुळे माझ्या अंगातली ताकद पूर्ण गेली. सो हे हे केव्हा करायचे उद्योग, जेव्हा आपल्याला आपण चांगल्या अवस्थेत असतो तेव्हा आपण हे सगळं करू शकतो. नारळ फोडणं, सोलणं, परत फोडणं, त्याच्यातलं पाणी काढणं, हे सगळं अंगात ताकद असते. पण ताप आल्यामुळे माझ्या अंगातली ताकद गेली, अजिबात ताकद राहिली नाही. म्हणून मग मी हे विकत आणलं. कुठलं, हे बघा, हे पाणी हे विकत आणलं आणि प्यायलं. उठले, उभी राहिले, चिवडा केला, चुरमुऱ्याचा चिवडा केला जो तुम्हाला दाखवला मी आता. तर आता तुम्हाला कोणाला माझ्याशी काही बोलायचं असेल तर बोलू शकता, अदरवाईज मी व्हिडिओ थांबवते. Good night. कारण मला आता भांडी लावायची आहेत मशीनला, ते पण एक कामच असतं. कोणाला काही माझ्याशी बोलायचं असेल तर बोला, अदरवाईज आपण व्हिडिओ थांबवू. सकाळ संध्याकाळ हे पण काम असतं. मशीन लावायचं असेल तर ती भांडी अरेंज करायला लागतात. आणि आता पावसाळा आहे, सो पावसाळ्यामध्ये ट्रेकिंग बिकिंगच्या मी आता काही फंदात पडणार नाही, कारण पाय स्लिप होऊन आधीच ताकद नाहीये आणि त्यात पाय स्लिप होऊन पडले तर माझं करणार कोण? आमचा खरं आता क्लबचा ट्रेक जातोय, तीस तारखेला ट्रेक आहे. पी वाय सी हिंदू जिमखानाचा ट्रेक आहे.
पण मी पडले आजारी आणि मी परत गेले त्या ट्रेकला, परत आजारी पडले. म्हणजे आधीच तापातनं उठले मी आत्ता आणि परत ट्रेकला जाऊन काही झालं मला तर माझं करणार कोण आहे इथे? आत्ता कालच मी कशी एवढ्या तापात माझी मी गाडी चालवली ते माझं मला माहिती आहे. अक्षरशः म्हणजे अशी कशी बशी उभी राहिले, गाडी चालवत चालवत गेले डॉक्टरांपर्यंत, कशी बशी पोचले. तिथे पण नंबर होते, डॉक्टरांकडे नंबर असतात तुम्हाला माहिती आहे. जवळजवळ अर्धा पाऊण तासाने माझा नंबर लागला. अर्धा पाऊण तास म्हणजे खूप झाला. जेव्हा तुम्ही इमर्जन्सी आजारी असता, म्हणजे एकदम सिव्हिअर आजारी असता, तेव्हा डॉक्टरांच्या दारात पाच मिनिटं सुद्धा बसवत नाही. तिथे पण नंबर होते, अर्धा तास तशाच अवस्थेत बसले. Can you please share your वारा फार वर वरणफळ रेसिपी? नक्की नक्की सोनाली, नक्की. आता ना माझी कामं एकीकडे करतेय मी. हा, आणि माझं सांगते काल काय झालं. एवढ्या तापात मला उठता पण येत नव्हतं अशा अवस्थेत. म्हणून हे मशीन बिशीन का घेतलं इथे, कारण करणार कोण आहे? भांडी बिंडी घासायची, जर अंगातली ताकद माझ्या गेली, कोण करणार हे सगळं काम? हेल्थ लाईफ आहे. आणि डॉक्टरांकडे अशा अवस्थेत मी अर्धा तास बसले होते, जेव्हा की मला एकदम मी सिव्हिअर आजारी होते, बोलता पण येत नव्हतं, अशी थरथर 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 कापत होते. तर हे बघा, मी आता भांड भांडी एक घासायला टाकते ना, मशीन लावते, त्याच्या आधी थोडंसं आधी हे करून घेते, काय म्हणायचं, थोडंसं घासून घ्यायचं भांड आणि मग लावायचं मशीनला, म्हणजे मग ती स्वच्छ निघतात. तर हे असं आहे इथलं लाईफ माझं एकटीचं. सुनील यादव हाय, सोनाली जाधव हाय, लेकिन क्यूट हो, thank you.
असे पाय थरथर थरथर कापतायत म्हाताऱ्या माणसांसारखे. कसला ट्रेक करणार मी? एवढंसच हे घातलं. बरं झालं मी उन्हाळ्याच्या सुट्टीत माझ्या घरात माझा भाचा आला होता तेव्हा सिंहगडला जाऊन आले. इथे सगळं स्वतःची कामं स्वतः करायला लागतात, आजारी असो दे नाही. नारळाच्या पाण्याची. आता थोडंसं बेंबीच्या वरती असं जे दुखत होतं ते बरं वाटतं मला आता. तर हे मी अख्खी बाटली संपवली, म्हणजे it is like a saline. ते सलाईन मी एक बाटली संपवली. ॲडमिट होण्यापेक्षा तुम्ही हे घरगुती उपाय करू शकता. मी हे तुम्हाला घरगुती इलाज सांगतेय. जेव्हा तुम्ही आजारी पडता तेव्हा अशा पद्धतीने घरी घरच्या घरी उपाय करू शकता. या पण टिप्स आहेत, हे मी जे सांगते ह्या टिप्स आहेत. तर ही टिप ऑफ the day आहे की जेव्हा तुम्ही आजारी पडता तर इमिजिएटली एकदम सलाईन वगैरेवरती जाण्यापेक्षा म्हणजे रेस्ट तर करायचीच, रेस्ट कर करताना नारळाचं पाणी प्यायचं आणि पडून राहायचं, जसं आज मी केलं. आजचा दिवस असा ढकलला आहे पुढे. दोन बाटल्या आणल्या तर दुसरी रात्रीतनं पिली परत कधीतरी. चला बाय. एकीकडे मशीन मी लावलं, तुमच्या समोरच लावलं. आता अर्ध्या तासाने मशीन होईल कंप्लीट. कोणीच दिसत नाहीये कारण मला इथे बोलताना माझ्याशी. तर इथे मशीन लावलं. Love you all.